मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजची अजून एक नवीन लिस्ट लागलेली आहे मित्रांनो पोलीस भरती पुणे ग्रामीणची. तर मित्रांनो, उमेदवारांना कशा पद्धतीने गुण देण्यात आलेले आहेत, ग्राउंडमध्ये कशा पद्धतीने उमेदवारांना गुण मिळालेले आहेत आणि याच्यावर मित्रांनो मेरिट अंदाजित किती पण लागू शकतं संपूर्ण कास्टावाईज. आणि मित्रांनो बघा, Pune कारागृह वगैरेचे ग्राउंड अजूनपर्यंत का झाले नाहीत, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, तर उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजातील उमेदवारांनी आर्थिक घटकदृष्ट्या दुर्बल ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केला आहे. अशा उमेदवारांना कार्यालयात बोलवून त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गाऐवजी त्यांना एका प्रवर्गाचा फायदा अनुज्ञेय ठरतो, म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी तर इतर मागासवर्ग ओ बी सी खुला प्रवर्ग ओपन या तीन प्रकारांपैकी एका प्रवर्गाचा फायदा अनुज्ञेय ठरतो. ही बाब समजावून सांगावी व त्या अनुषंगाने त्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस सी बी सी इतर मागासवर्ग ओ बी सी व खुला प्रवर्ग ओपन या तीनपैकी एकच प्रवर्गाची निवड करून महिन्याची मुदत द्यावी. तसेच तसेच ते प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांना गुणवत्तेनुसार या प्रवर्गातून निवड झाली आहे अशा सूचना दिलेल्या आहेत. तर माननीय पोलीस अप्पर महासंचालक खास प्रश प्रशिक्षण खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील प्रस्तुत सूचनांप्रमाणे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवार यांनी वरीलप्रमाणे हमीपत्र भरून देण्याची दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत आस्थापना शाखा पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण येथे न चुकता हजर राहावे. आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेला मराठा समाजाचे उमेदवार हमीपत्र भरून देण्यासाठी हजर न राहिल्यास त्यांना ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून केलेला दावा ग्राह्य धरण्यात ये येणार नाही. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. बघा, जे उमेदवार मराठा समाजातील आहेत आणि त्यांनी ई डब्ल्यू एसमधून अर्ज केलेला आहे तर त्यांना एस सी बी सी पण देण्यात आलेलं होतं कास्ट, परंतु त्यांनी एस सी बी सी न काढता डायरेक्ट ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला आहे. त्यामुळे त्यांना आता मुदत देण्यात आलेली आहे. त्यांना सोळा तारखेपर्यंत सकाळी दहा वाजेपर्यंत बोलावण्यात आलेलं आहे. जर तुम्ही ते डॉक्युमेंट सादर नाही केलं तर मराठा समाजातील उमेदवारांनी तर त्यांना मित्रांनो त्यांचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही अशी सूचना त्यांनी दिलेली आहे पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी. तर मित्रांनो, इथं मार्क बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने गुण उमेदवारांना दिले गेलेले आहेत. इथं शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता की ई डब्ल्यू एसमध्ये पण मित्रांनो त्यांचीच यादी लागलेली आहे मित्रांनो ई डब्ल्यू एसवाल्यांची. इथं बघू शकता की ई डब्ल्यू एसवाल्यांनी एवढ्या उमेदवारांची यादी लागलेली आहे.
तर छत्तीस, एकोणचाळीस, अडोतीस, चौतीस, अडोतीस म्हणजे अडोतीस, तीस, छत्तीस. म्हणजे मित्रांनो याच्यावरून आपण समजू शकतो की पुण्याचं जे मेरिट आहे ग्रामीणचं खूप कमी लागण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो चाळीसच्या वरती कोणीच दिसत नाही आहे ई डब्ल्यू एसमध्ये. इथं बघू शकता हे जे उमेदवार आहेत तर यांची लिस्ट लागलेली आहे, यांनी लवकरात लवकर तिथं हजर राहायचं आहे. सोळा आठला तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे संपूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा, व्यवस्थित महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता की ई डब्ल्यू एसचे उमेदवार आहेत आणि त्यांना लवकरच तिथं कार्यालयाला हजर राहायचं आहे. तुमचं एस सी बी सीचं प्रमाणपत्र घेऊन तुम्हाला तिघींपैकी फक्त ओ बी सी ओपन या तिघींपैकी निवड करून फक्त याबाबतचे हमीपत्र तुम्हाला भरून द्यायचं आहे की मी या या उमेदवारातील या ह्या कास्टमधील आहे, या ह्या याच्यामधील असं हमीपत्र तुम्हाला करून तिथं भरून द्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही अशा पद्धतीने उमेदवारांना गुण देण्यात आलेले आहे आणि याच्यावरून आपण मेरिट पण कमी जाण्याची शक्यता आहे. बघू आता पेपर कसा होतो काय, तर तसं मी तुम्हाला माहिती देणारच आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेटिंग, नवनवीन माहिती, लेटेस्ट अपडेट तुम्ही आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला आता पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो संपूर्ण कास्ट वाईज पण जर तुम्ही कट ऑफ पकडला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो मी एस सी एस टी सर्व जे कास्ट आहेत ई डब्ल्यू एस, ठीक आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो अडोतीसवाले, चाळीसवाले, बेचाळीसवाले हे पेपरला मित्रांनो बसू शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तिथं मार्कांची जी परिस्थिती पाहून आपल्याला असं समजेल की मार्क खूप कमी आहे उमेदवारांना, त्यामुळे मेरिट कमी पण लागू शकतं ग्राउंडचं. ठीक आहे, पेपरसाठी, लेखी परीक्षेसाठी. आणि ऐंशी पंच्याऐंशीवाले पण तिथं सिलेक्ट होऊ शकता मित्रांनो, ऐंशी पंच्याऐंशीवाले पण. ठीक आहे, असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.